ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक महायुतीतून लढणार प्रभाकर खांडेकर. शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर यांनी नुकत्याच शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केल्यानंतर चंदगड येथे पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले, मी गेली अनेक वर्ष शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख पद भूषवलं आहे, पण नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये मला कोणतीही कल्पना न देता मला पक्षाशी जुळवून घेतलं नाही. जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे हे स्वार्थी राजकारण करतात असा आरोप प्रभाकर खांडेकर यांनी केला. या पत्रकार परिषदेवेळी शिवसेना शिंदे गटातील तालुका प्रमुख कल्लाप्पा निवगिरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. मनोगत प्रताप पिनू पाटील यांनी केलं. यावेळी शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केल्यानंतर प्रभाकर खांडेकर काय म्हणतात ते पाहू.
पद्धतीचं वातावरण आमच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मला दिसत नाही सर. एक तर इथले जे ग्रामीणला जे जिल्हा प्रमुख आहेत सुनील शिंत्रे सर, हे सुनील शिंत्रे सर फक्त राजकारणासाठी ते पक्षाचं काम करत नाहीत, त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थाकरता ते राजकारण करतात. आणि जो काय कार्यकर्ते किंवा जे काय पदाधिकारी होते ते सर्व पदाधिकारी त्यांच्या अतिआगाऊपणामुळे किंवा त्यांच्या निर्णय क्षमतेची त्यांची कॅपॅसिटी नसल्यामुळे आज बऱ्यापैकी पांगोपांग झालेले आहेत. आणि मुळात हा माणूस जो आता माझा म्हणजे डायरेक्ट तुमच्या समोर बोलतो की जिल्हा प्रमुख जो आहे आपला हा सुनील शिंत्रे, हा सुनील शिंत्रे म्हणजे कार्यकर्त्यांना सांभाळून जाणारा नेतृत्व नाही. आणि आमच्यामध्ये ते जरा मतभेद असल्यामुळं त्यांच्यात काम करायची पद्धत ती आम्हाला आवडत नसल्यामुळं आम्ही उबाठा सोडून ज्या मूळ शिवसेनेचं धनुष्यबाण आहे त्या शिवसेना शिंदे पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला.
विजय देवणेंचा हात धरून तुम्ही या शिवसेनेत काम करत होता आणि ते एका चांगल्या पदावर आहे. असं असताना सुद्धा त्यांना सोडून तुम्ही शिंदे सेनेत सोबत जात आहे, त्याविषयी त्याबाबत तुमची त्यांची काही चर्चा झाली का?
विजय देवणे जसे आमचे राजकीय मार्गदर्शक आणि गुरु आहेत. देवणे साहेबांच्या पण काही मर्यादा आज पक्षाने काढून घेतलेल्या आहेत. देवणे साहेबांचं कार्य तसं बघितलं तर सगळ्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेऊन जाण्याची त्यांची पद्धत होती, त्यामुळे पक्ष या ठिकाणी बऱ्यापैकी बळकटी घेतली होती. पण त्यांना सुद्धा त्यांचे कुठंतरी अधिकार काढून घेत असल्यामुळं त्यांना पण काम करायच्या मर्यादा येतात. आणि मी त्यांच्या वारंवार कानावरती हा विषय घातला की कुठंतरी आमची या शिवसेना उबाठा गटामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आमची घुसमट होते आणि ह्या घुसमटीमुळे आम्हाला आता इथं थांबणं योग्य वाटत नाही, कारण निर्णय एक अधिकारशाहीपणाने घेतले जातात. जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख असतील किंवा जिल्हा जिल्हाध्यक्ष असतील, हे आपल्याला जे योग्य वाटेल, जसं आपला व्यक्तिगत काही स्वार्थ साधता येईल अशा पद्धतीचे निर्णय घेत असल्यामुळे आम्ही सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत किंवा आपल्या सामान्य शिवसैनिकापर्यंत काम करू शकत नाही. ही भावना आम्ही माननीय विजयदादा देवणी साहेबांच्या समोर आम्ही दोन तीन वेळा मांडली. शेवटी त्यांनी आम्हाला सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी आमचं राजकीय करिअर कुठंतरी नष्ट होईल, कुठंतरी खराब होईल या भावनेतून आणि आज सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याकरता आज खरं तर सत्तेच्या पक्षाबरोबर आम्हाला आणि आमचा मूळ पक्ष शिवसेना उद्धव बाळा शिवसेना शिंदे पक्ष आहे, हा आपला मूळ पक्ष आहे आणि त्या मूळ पक्षाचीच विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललोय. आणि ते विषय मी सगळं देवणी साहेबांच्या बरोबर आपण त्या विषयी चर्चा करून, म्हणजे शेवटी कसं असतं, त्यांनाही मर्यादा असतात निर्णय घेत असताना, मग त्यांच्या मर्यादा पण आपण ओळखून आपण हा निर्णय घेतला.
म्हणजे थोडक्यात काय, उबाठा गटात तुमच्यावर काय अन्याय होत आलाय,
काय म्हणणार,
उबाठा गटाकडून तुमच्यावर अन्याय होत आलाय हे खरं आहे?
शंभर टक्के बघा, मी साहेब दोन हजार नऊ ला मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने मला ईबी फॉर्म दिला होता. दोन हजार नऊ ला जर समजा एका कार्यकर्त्याला जर संधी माझ्यासारख्या दिली असती तर आपला पक्ष या ठिकाणी बळकट झाला असता. दोन हजार चौदाला पण त्याच पद्धतीची भूमिका घेतली, दोन हजार एकोणीसला पण आपल्यावरती अशाच पद्धतीने अन्याय केला आणि दोन हजार चोवीसला तर काय सांगण्याच्या पलीकडचा विषय होता. त्यामुळे जर प्रत्येक वेळेला आपल्यावरती अन्याय होत असेल आणि आपण निष्ठावंत निष्ठावंत म्हणून फक्त राहिलो तर मी आमच्याबरोबर राहणाऱ्या सहकारी किंवा आम्ही जे काही विजय घेऊन चाललो की आम्ही काहीतरी विचार धारा घेऊन चाललोय या चंदगड तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरिता, ती आमचा विचारच अधुरा राहायला लागला. त्यामुळं आम्हाला ह्या निर्णय या ठिकाणी निर्णयाला यावा लागला.
आज शिंदे
महायुती म्हणून तुम्ही जर पुढे जात असेल त्यावेळी महायुती म्हणून पुढे जात असताना भाजप आणि शिवसेने संदर्भातच तुमच्या तोंडातून काही शब्द आले, सोबत तिसरा पक्षही आहे, पण त्या तिसऱ्या पक्षाबाबत तुमचं काय मत आहे महायुतीतल्या?
आजच्या घडीला कसं आहे, आता शिवसेना आणि भाजपचं तसंच या मतदारसंघावर या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं म्हणजे आता मिळतोजुळतो होत चाललेलं आहे.
जरा बसा की जरा बसा की ठेवलं का दिला उद्या
आज खऱ्या अर्थानं शिवसेना पक्ष, आमचा शिंदे पक्ष जो आहे तो थोडासा इथं अजून म्हणावं त्या पद्धतीची ताकद नाही, तर त्यांना सुद्धा या विभागाचे भाजपचे आमदार माननीय शिवाजीराव पाटील साहेब ऍडजस्टमेंट करून घेऊन त्यांना एकमेकात हात घालून घेऊन पुढे चाललेलं आहे. आता तुम्ही जो प्रश्न विचारला, आता याच्यामध्ये तिसरे पण राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पण या ठिकाणी माजी विद्यमान आमदार साहेब आहेत, तर त्यांच्यामध्ये आणि या म्हणजे आताच्या विद्यमान आमदारांच्या मध्ये कुठेतरी असं जुळवाजुळवीचं वातावरण सध्या तरी दिसत नाही. आणि जर समजा भविष्यामध्ये तेही जर आमच्या सगळ्यांच्या बरोबर जर आले तर आपण सगळ्यांनी मिळून महाविकास आघाडीचा झेंडा जेणेकरून या महाराष्ट्र
एडिट करता करताय.
या महायुतीचा महायुतीचा सॉरी महायुतीचा झेंडा आम्हाला महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय अजित अजितदादा पवार साहेब असतील किंवा आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब जी विचारधारा घेऊन पुढे चाललेले आहेत त्या विचारधाराला सगळ्यांना घेऊन सामावून जाऊन आपण हा तालुक्यामध्ये एक भक्कम पद्धतीने महायुतीचा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे.
साहेब, आता तुम्ही शिवसेना शिंदे गटामध्ये आलेला आहात, तर आज जर गडहिंग्लज विभाग राहू द्या किंवा चंदगड तालुक्यामध्ये शि शिवसेना कुठली दोन्ही शिवसेना बघितली तर आज शिंदे शिवसेनेलाही पालकमंत्रीपद असतानाही अद्याप आबिटकर साहेब एकदाही आलेले नाहीत, त्याबद्दल अनेक लोकांनी नाराजी व्यक्त करून बघितली. तर आत्ता या पद्धतीने तुम्ही प्रवेश केल्यानंतर तरी या पक्षाची ताकद आता वाढणार आहे का?
अगदी या विषयाशी मी तुमच्याबरोबर सहमत आहे, कारण या कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ज्यावेळेला प्रकाशजी आबिटकर साहेबांना दिलं त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये असा विषय होता की आपला पक्ष पण वाढला पाहिजे. पक्ष वाढवायचा असेल तर जे सरकारचे ध्येय धोरण आहे किंवा सरकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ॲक्च्युली त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होतं, ते करतायत. आणि मी ज्यावेळेला त्यांच्याबरोबर चर्चा झाली माझी त्यावेळेला मी त्यांना पहिल्यांदाच सांगितलंय की या पालकमंत्री पदाचा जर चंदगड तालुक्यासाठी या चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी उपयोग होणार असेल तर आम्ही आम्ही विचारामध्ये थोडासा बदल करून आपल्या प्रवाहामध्ये आम्ही काम करतो. आणि त्या पद्धतीचा त्यांनी मला शब्द दिलेला आहे. त्यांनी मला सांगितलेलं आहे की बाबा कुठल्याही गोष्टीमध्ये इथून पुढच्या काळामध्ये प्रभाकर खांडेकर असतील किंवा आमचे सगळे सगळे सहकारी मित्र कलापणाने वगैरे असतील, विनू पाटील असतील किंवा आमचे सगळे सहकारी जे शिवसेनेचे आहेत त्या सगळ्या शिवसेनेच्या सहकार्यांनी त्यांनी आश्वासित केलेलं आहे की इथून पुढच्या काळामध्ये पालकमंत्री म्हणून जे जे मला काय करता येईल या चंदगड विधानसभा मतदारसंघाकरिता ते मी करणार, असा आम्हाला त्यांनी शब्द दिला.
उबाठा शिवसेनेत तुम्ही उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केले. शिंदे सेनेमध्ये प्रवेश करत असताना तुम्हाला असं कोणतं पदाचं वगैरे काही आश्वासन देण्यात आलंय का?
हे बघा, आम्ही कसं आहे, आपण पद घेऊन कुठल्या पक्षामध्ये किंवा कुठल्या अपेक्षा घेऊन पक्षामध्ये आपण कधी प्रवेश करायचा नसतं सर. कसं असतंय, आपली कामाचा दर्जा आम्ही नेत्यांना दाखवल्यानंतर त्यांनी ठरवायचं असतं की बाबा या माणसाला आपण काय करायला पाहिजे. आज आम्ही फक्त आपल्या फक्त फक्त विजन काय आहे, आपल्या समोर विषय महत्वाचा विषय आहे की चंदगड तालुक्याकरता शिवसेना पक्षाच्या माध्यमातून किंवा या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जी माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांच्यावरून आमच्या तालुक्याच्या विकासाकरिता काय आपल्याला फायदा होणार आहे ते एकच विषय त्यांच्यासमोर घेऊन आम्ही हा पक्षाचा निर्णय घेतलेला आहे.
आगामी पंचायत समिती जिल्हा परिषदेला अनुसरून आपण हा प्रवेश केला अशी चर्चा आहे सध्या आज दिवसभरात, त्याबद्दल आपण काय करू सांगू शकाल?
आम्ही जिल्हा परिषद साहेब दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेना मूळ पक्षाच्या वतीनंच म्हणजे आत्ताचे धनुष्यबाण या चिन्हावरती आम्ही साहेब चारही जिल्हा परिषद म्हणजे चंदगडपुरता आम्ही बोलतो तुम्हाला, चारही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आम्ही ताकदीने लढवल्या. त्या ठिकाणी मी मागच्या त्या निवडणुकीचं जर एकंदरीत परिस्थिती जर आपण बघितला तर त्यावेळेला नरसिंहराव पाटील गट पाटील साहेब म्हणजे आमदार, विद्यमान माजी आमदार साहेब आणि भरमू अण्णा यांची युती होती आणि गोपाळराव पाटील नंदाताई साहेब यांची युती होती. त्याही परिस्थितीमध्ये आम्ही शिवसेना धनुष्यबाणाला फक्त एकटे घेऊन आम्ही जवळजवळ या मतदारसंघामध्ये बत्तीस तीस बत्तीस हजारचं मताधिक्य भेटलो. आम्ही थोड्या थोड्या मतांनी त्यावेळेला हरलो. आणि मग आत्ता आम्ही त्या मताच्या कॅल्क्युलेशनवरती आम्हाला माहीत आहे की आम्हाला आमचे शिवसैनिक म्हणजे पक्षाला मानणारे किती आहेत आणि आपला पक्ष बळकटी करण्यासाठी काय करावं लागतंय, या एका भूमिकेतून या पक्षाच्या ताकदीतून आपल्या कार्यकर्त्यांना आधार देता येईल या हिशोबातून मी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा समोरचं उद्दिष्ट ठेवून मी पक्षात प्रवेश केलेला आहे, हे बरोबर आहे. पण आम्ही जास्तीत जास्त या ठिकाणच्या जिल्हा परिषद पंचायत समिती महायुतीच्या माध्यमातून लढवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या पद्धतीनं महायुतीच्या माध्यमातून महायुतीमध्ये जे विद्यमान आमदार साहेब शिवाजीराव पाटील साहेब आहेत किंवा माजी आमदार राजेश पाटील साहेब आहेत, त्यांनी जर आम्हाला योग्य पद्धतीने आमचा मान सन्मान दिला तर ठीक आहे, नाही दिला तर आमच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीसाठी कार्यकर्त्यांना उभारी देण्याकरता आम्ही स्वबळावरती सुद्धा निवडणुका लढवण्याच्या तयारीत आहोत. आणि त्याबद्दलचं तुम्हाला एक आता एक चार दोन चार दिवसामध्ये आम्ही एक मोठा मेळावा घेणार आहे आणि ह्या सगळ्यांना पालकमंत्री सहित सगळ्यांना म्हणजे माजी खासदार संजयजी मंडलिक साहेब असतील, आमची ती एक चर्चा करून बघा तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला आम्ही कुठलं कंडिशन पक्षासमोर टाकलेलं नाही. आम्हाला मला प्रभाकर खांडेकर म्हणून मोठा व्हायचा नाही, मला इथलं शिवसैनिक मोठा झाला पाहिजे या भूमिकेत मी ती चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेतून त्यांना आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे, जर पक्षातील कार्यकर्त्यांना आपण न्याय देऊ शकेल तरच आपण याचं काम करायचं. आणि त्या पद्धतीने शब्द मला दिलेला आहे की आपण लवकरच या ठिकाणी एक चांगला मेळावा घेऊ आणि आपल्या पक्षाची ध्येय धोरण आणि आपल्या आपल्या पक्षाचं उद्दिष्ट आणि आपली भूमिका स्पष्ट करू असा आपल्याकडे त्यांनी मेसेज दिलेला आहे.
MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.